पोलीस उपनिरीक्षक दीपक जाधव यांच्या छत्तीस वर्षाच्या सेवेला कराड शहर वाहतूक शाखेने केला सलाम. कराड वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दीपक जाधव यांचा छत्तीस वर्षाचा पोलीस दलातील प्रवास आज संपलेला आहे. छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर पोलीस उपनिरीक्षक दीपक जाधव हे सेवानिवृत्त झाले. या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने आज कराड शहर वाहतूक शाखेत त्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या सत्कार समारंभासाठी पोलीस दलातील विविध कर्मचारी, अधिकारी तसेच होमगार्ड बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने कराड शहर वाहतूक शाखेने पोलीस उपनिरीक्षक दीपक जाधव यांचा सन्मान केला आहे आणि त्यांना निरोप दिला आहे. कराड वार्ताकडून पोलीस उपनिरीक्षक दीपक जाधव यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
ह्या ह्या गाडीत घेताय परत पोलीस गाडी, पोलीस गाडीत परत बसवणार आहे. पोलीस गाडीत बसवणार आहे. पोलीस गाडीत बसवणार आहे. पोलीस गाडीत बसवणार आहे. बघा, पुढे कंटिन्यू ठेवा. पोलीस गाडीत बसवणार आहे. पोलीस गाडीत बसवणार आहे. जाधव साहेब, हिप हिप! जाधव साहेब खाली आहेत, त्या गाडीत बसायचं, त्या गाडीत बसायचं. कार उघडा का मागे? आहे, असू दे, असू दे.
अद्भुत भाषा आपली चालू ठेवा.
ओके ओके, परत परत घेऊन यायचंय.
चुकलं नाही तुम्ही, मोठा आधार तुमचा.
साहेब.